देशात कोठेही गेल्यास कोल्हापूर बरोबर शाहू महाराजांचे नाव आदराने घेतले जाते. ते पुसण्याचे काम मंडलिक करत आहेत. मागच्या निवडणुकीत कोणाला तरी पाडायसाठी आम्ही मदत केल्याचे कृतून मंडलिक सांगत आहेत. त्यावेळी मी व्यासपीठावर न येता खाली बसून करेक्ट कार्यक्रम केला होता. आता मी व्यासपीठावर आहे. त्यामुळे मंडलिकांचे 3 लाखाचे लीड जाऊन शाहू महाराज 5 लाख मतांनी निवडून येतील. Satej Patil पुढे म्हणाले, संजय घाटगेंमुळे कागल तालुक्यातून परिवर्तनाची लाट आहे. खरं तर मागील 5 वर्षात आम्ही केलेल्या चुकीचे प्रायश्चित भोगत आहोत. आम्ही लागण करून चूक केली, आता खोडव काढून टाकायची वेळ आली आहे. शिवशाहूंच्या विचारांची लागण करण्याची हीच वेळ आहे. या राहिलेल्या 14 दिवसात अनेक अफवा पसरवल्या जातील, त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.